आहे ना ते मला जवळचीच ऑर्डर आहे, त्याच्यामुळे हे चार बॅग सेपरेट काढून ठेवलेले आहेत. थर्टी उचला. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी कल्पना तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. तर आत्ता मला ऑर्डर तयार करायची आहे आणि त्यामुळे त्याआधी म्हटलं एक ब्लॉग तयार करून घ्यावा, कारण पत्रवाळीची वगैरे पण जी ऑर्डर आपण मागवली होती ती आलेली आहे. पत्रवाळीची ऑर्डर तुम्हाला दाखवतेच मी. काल द्रोणचं थोडंसं प्रोडक्शन काढलं आहे. काय होते, मशीन सेकंड हँड असल्यामुळे थोडासा त्रास देते, त्यामुळे द्रोणचं थोडंसं प्रोडक्शन काढलं आणि म्हटलं की नंतर ज्या वेळेला दुसरा रोल मोठा होता, म्हणजे सहा इंचाची डाय आहे आणि आठ इंचाचा रोल आहे, त्यामुळे काय होतं की थोडंसं लेट होते. आणि तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलेलंच आहे की इथं आपली बऱ्यापैकी ह्याची ऑर्डर आलेली आहे. उजेड पडतोय. तर इथं आपली बऱ्यापैकी म्हणजे एक टोटल चौदा पंधरा बॅग आहेत, ज्या पाच नंबरच्या प्ले प्लेट आहे ना पाच नंबरची, त्याची ऑर्डर आलेली आहे. त्यानंतर आता ग्रीन पत्रवाळी आणि जी ग्रीनमध्ये प्लेन आणि कप्पा ह्या दोघांची पण ऑर्डर आलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते. ऑर्डर चालू करण्याआधी म्हटलं, म्हणजे माझी जी रेग्युलर ऑर्डर असते ती चालू करण्याआधी आता इथे मी मशीन ना हिटिंगला ठेवलेलं आहे, कारण मला आता प्रोडक्शन काढायचं आहे, तर चालू करून दिलं आहे, मॅन्युअलमध्ये आहे. त्यानंतर हे जो दोन जे आहेत, हे दोन हे हिटी हिटरचे बटन आहे हिटिंगचे, तर हे हंड्रेडवरती करून ठेवावं लागतं. हे मी प्रत्येक ब्लॉगमध्ये माझ्या सांगतच असते, त्याच्यासाठी की डाय हिट व्हावी आणि डाय अशी एकत्र एकसारखी करून ठेवायची. तर मी तुम्हाला आता पत्रवाळीची ऑर्डर दाखवते आणि त्यानंतर पॅक केलेली आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला दिसणार नाही. जी माझ्या बॅक साईडला लावलेली आहे ना ते प्लेन, आणि त्यामध्येच मग कप्पा जी सिल्वरमध्ये आहे तशीच ग्रीनमध्ये कप्पा, अशा दोन पाच पाच बॅग आहेत. आणि त्यानंतर ही आहे डिशची ऑर्डर आहे जी आज डिस्पॅच होणार आहे. तर ही बघा, ही आहे ऑर्डर आपली. ह्या चार बॅग जे आहे ना ते मला जवळचीच ऑर्डर आहे, त्याच्यामुळे हे चार बॅग सेपरेट काढून ठेवलेले आहेत. थर्टी फायचं पॅकिंग आहे, ट्वेंटी एका लाईनमध्ये ट्वेंटी पॅकेट्स आहेत, इंटू म्हणजे असे पाच लाईनी केलेले आहेत, हंड्रेड पॅकेट्स आहेत टोटल एका बॅगमध्ये, म्हणजे शंभर पॅकेटची एक बॅग असते ही. चार पाच नंबरची जी आहे ती शंभर पॅकेटची बॅग असते, तर ही चार नंबरची आहे. त्यानंतर ह्या ज्या दिसत आहेत ना हे पूर्ण पाच नंबरची आहे, ही ही पूर्ण पाच नंबरची आहे ऑर्डर. तुम्हाला पाच नंबरची मी प्लेट दाखवते कशी असते ती.
तर हे बघा, ही जी आहे ना ही पाच नंबरची प्लेट आहे. अशा प्रकारे ह्याच्यामध्ये पण आपण क्वांटिटी लिहून ठेवलेली आहे किती आहेत. हंड्रेड पॅकेट आहेत, पस्तीस पीस आहेत एका पॅकेटमध्ये, म्हणजे ही एक पॅकेट ह्याच्यामध्ये पस्तीस पीस आहे आणि ट्वेंटीची एक लाईन केलेली आहे, इथे वीस पॅकेटची एक लाईन केलेली आहे. तर असं टोटल एका बॅगमध्ये साडेतीन हजार प्लेट्स आहेत एका बॅगमध्ये. त्यानंतर तुम्हाला सांगते, हे बघा इथे हे जे दिसते ना, माझा बेड पूर्ण भरलेला आहे. हे जे दिसते ना ही ग्रीन पत्रवाळी आहे प्लेन आणि कप्पामध्ये. तर मला आता थोडंसं क्लिनिंग करायचं होतं, त्यामुळे मग मी त्या वरती ठेवल्यात. तर हे जे आहे ना हे ग्रीन प पत्रवाळी आहे, तुम्हाला एक दाखवते मी. तर कात्री इथे पण बऱ्यापैकी माझी ऑर्डर आहे. हे रोल्स आहेत जे मी आपण द्रोणसाठी काढतो ना त्यासाठी हे रोल आहेत. तर ही एक बॅग तुम्हाला ओपन करून दाखवते, हे नंतर पॅक करून घेता येईल. हे बघा, हंड्रेड जी एस एम आहे आणि ट्वेंटी फायचं पॅकिंग आहे एक एक. हे ट्वेंटी फाय पॅकिंग आहे एक एक. हंड्रेड जी एस एमची क्वालिटी आहे ह्याच्यामध्ये. असं आता गणपती वगैरे येतील, त्यानंतर लक्ष्मी वगैरे महालक्ष्मी, त्यावेळेला भरपूर ऑर्डर म्हणजे मिळणारच आहे त्यावेळेला भरपूर. तर ट्वेंटी फायचं पॅकेट आहे एक आणि hundred G S M paper आहे. पेपरमध्ये क्वालिटी असते किती जी एस एम आहे ते, तर हंड्रेड जी एस एम. तर ह्या प्रकारे ही पूर्ण जी आहे ना प्लेन आणि कप्पा अशा दोन्ही मिळून आहे. तर आता ह्याच्यामध्ये काही ही प्लेन आहे I think, plain तर तुम्ही बघितलेलीच आहे. तर अशा टोटल दहा बॅग आहेत या इथे ठेवलेली आहे. त्यानंतर इथे तशी ना पूर्ण रूम तुम्हाला सांगते भरलेली आहे माझी, एवढी जागा राहिलेली आहे शिल्लक फक्त. आता मी डायसुद्धा हिटिंगला ठेवलेली आहे. तर चला आता मला प्रोडक्शन काढायचे आणि सॅम्पल्स तर सगळे इथं लावलेले आहेत. डाय हिटिंग होती आता, तर ती ऑर्डर आता तयार करूया आपण, जे रेग्युलर असते आपली. आणि इथं थोडेसे प्लेट्स आहेत ज्या सॅम्पलसाठी ठेवतच असते मी घरी कंटिन्युअसली, कारण की किरकोळ वगैरे जे आहेत ना त्यांनासुद्धा लागतात. इथं हे रोल आहेत जे मी लावलेले आठ इंचाचे असतात ना आहेत ना ते आहे, जे माझ्या मशीनमध्ये व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे मी हे घरात ठेवलेले आहेत. पावसामुळे काय होते की वरती सादळून जातात, म्हणून मी हे घरात ठेवलेले आहेत. तर असं एवढंसं छोटासा रूम आहे आमचा, ज्यामध्ये मी हा छोटासा स्टार्टअप केला आहे. इथं बॅग आहेत ह्याच्या, इथं ही ऑर्डर आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, मी आता ऑर्डर तयार करते.
चला तर मैत्रिणींनो, आता पटापट काय करते की माझी जी ऑर्डर तयार केलेली आहे ना ती पॅक करून घेते. प्रोडक्शन ज्या वेळेला चालू होतं ना त्यावेळेला लाईव्हसुद्धा घेत असते मी डेली, म्हणजे तुम्हालासुद्धा कळतं की डेली यांचं काम चालू आहे आणि मी लाईव्ह कंटिन्युअसली घेत असते. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हीसुद्धा लाईव्ह जॉईन करत जा. दुपारच्या वेळेला शक्यता लाईव्ह घेत असते, एखाद दुसरा दिवस असतो की त्या दिवशी गॅप पडते, नाही तर मी डेली लाईव्ह घेत असते. कधी वरचे वरची जी टेरेसवरती मशीन ठेवलेली आहे आपली शेडमध्ये, कधी त्या मशीनवरती असते किंवा कधी मग ही आपली रेग्युलर तर ऑर्डर आहेच. आणि ह्याचे तीन चार कस्टमर जे आहे ना ते कंटिन्युअसली त्यांना रेग्युलर ऑर्डर लागते, त्यामुळे त्यांची ऑर्डर मला म्हणजे आधीच तयार करून ठेवावी लागते, त्यांचा वेट करत नाही मी. कारण काय होतं, स्टॉकमध्ये काढून ठेवलं ना की ते पटकन इमर्जन्सी मागतात, आमचं संपलं प्रोडक्शन आम्हाला लगेच आणून द्या, किंवा आमच्या डिश संपल्या तर आम्हाला लगेच आणून द्या. मग त्यांना पटकन त्यावेळेला शंभर पॅकेट किंवा दीडशे पॅकेट किंवा पन्नास पॅकेट आणि त्याचे आपल्याला पैसे ते कॅशमध्ये देतात एखाद दोन. आणि हे आता ओळखीचे झालेले आहेत, आपल्या एरियामधले जे आहेत ना ते ओळखीचे झालेले आहेत, त्याच्यामुळे ते एक दोन दिवस कधी कधी लेट पण देतात, पण देतात ते, त्यांचं टेन्शन नाही आहे. आणि जी ऑर्डर आहे ना माझी तीसुद्धा पूर्ण झालेली आहे, तुम्ही तर पाहिलेलीच आहे व्हिडिओमध्ये. तर टोटल चोवीस बॅगची ऑर्डर आहे आणि बाकीच्या ज्या चार बॅग आहेत ना, एकोणतीस बॅग आहेत टोटल, बाकीचे जे चार बॅग आहेत ना ते जवळ इथलेच द्याय इथेच द्यायचे आहेत आणि चोवीस बॅग होलसेलवाल्यांना देणार आहे, जे आपल्या घरी येऊन ते घेऊन जाणार आहेत, त्यांच्याकडे न्यायची गरज नाही आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये ते पूर्ण पाहू शकता. त्यानंतर हे श्रिंक पॅकिंग पटापट काय होतं की याची कॉईलसुद्धा जाते मशीनची, तर ती पण कधी कधी सारखी त्रास देते, म्हणून कॉईलसुद्धा आणून ठेवावं लागतात पॅकिंग मशीन. ह्याच्या पिशव्यासुद्धा येतात, पण पिशव्या मला इतक्या जास्त नाही पटत. तर आता इथं आमचे साहेब आलेले आहे, मी त्यांच्या मागं लागले, ते कामावरून घरी आले, त्यांना म्हटलं अहो एवढी ऑर्डर नेऊन द्यायची. काय होतं की स्कूटीवरती मी सुद्धा नेऊन देऊ शकते, पण माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे तो प्रॉब्लेम होतो. साधी हातामधले पन्नास वगैरे पॅकिंग असलं ना ती मी नेऊन देते, पण ही अशा मोठ्या बॅग मला नाही जमत. मग ते बाईकवरती काय करते मी दोन वगैरे बॅग ठेवते आणि मग मागे बसून घेऊन जाते. तर ती ऑर्डर गेली आपली. त्यानंतर आली आहे आता ही होलसेलवाल्यांची ऑर्डर, ज्यासाठी आपली एवढी मोठी जागा गुंतली होती, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर होलसेलवाल्यांची ऑर्डर ते आलेले आहे, पटापट म्हटलं चला त्यांचीसुद्धा ऑर्डर कंप्लीट करून द्यावी, म्हणजे कसं ते सुद्धा घेऊन जातात. आणि त्यांनी त्यांची ऑर्डर पूर्ण कलेक्ट केली, सगळं मटेरियल चेक केलं आणि त्यांना त्यांची ऑर्डर दिली. जितके काही पैसे झाले होते ते सगळे पैसे घेतले, ज्यांच्याकडनं मी ऑर्डर मागवली होती त्यांना त्यांचे पैसे पाठवले. अशा प्रकारे ब अशा प्रकारे बऱ्याचशा होलसेलच्या ऑर्डर्स वगैरे एक दोन तीन दोन तीन जर आल्या ना तर घेत असते. त्यात समोरच्यांना पण त्यांचं जे काही प्रोडक्शन असतं ते पण दिलं जातं, त्यानंतर माझीसुद्धा ऑर्डर जाते, तर मी घेत असते. त्यासाठी मग तुम्हाला सांगत असते की तुम्हालासुद्धा असा घरगुती छोटासा व्यवसाय करायचा असेल ना तर तुम्हीसुद्धा चालू करू शकता. तुमच्या मोकळ्या वेळेमध्ये तुम्ही छोट्या मोठ्या ऑर्डर जरी घेतल्या ना तर महिन्याला तुम्ही नाही नाही तरी दहा हजार रुपये सहज कमवू शकता, ते पण चार ते पाच तासामध्ये. त्याला जास्त काम करण्याची गरज नाही आहे, फक्त थोडंसं मार्केटिंग केलं ना तर बस झालं. तितकं तर तुम्हाला करावंच लागतं. तर चला, इथं बऱ्यापैकी आता आपलं काम आटोपलेलं आहे आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.